नमस्कार, मी नितीन तोतरे. तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण व्हिडिओ तसा आहे. आता वाजलेत अडीच, खूप रात्र झाले, अडीच वाजलेत. हे याच्यामध्ये असंच उलटं दिसतं, पण खरंच अडीच वाजलेत, तुम्ही बघू शकता. आणि वरती पण आपलं मोठं गाड्या आहे, तिकडे पण बघू शकता. खोटं बोलणार नाही, कारण रात्र झाले. मम्मीने फॅन बंद केला होता, मला जाग आली आणि मी अचानक उठलो. तर बघतोय तर मम्मीचं काम चालू होतं, मोबाईल माझ्या बाजूलाच होता, माझे डोळे लाल वगैरे, आवाज पण बसला आणि गरम पण होतंय, घाम पण आलाय. तर गरम झाल्यामुळे मला जाग आली. मी बघतोय मम्मीला, तर मम्मी काम करते. आणि एवढं अडीच वाजता काम करायची काय गरज आहे, मला तर हेच विचारायचं आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवतोय. नाही तर मी व्हिडिओ बनवला पण नसता आणि मी आता झोपलोच असतो, उठलो पण नसतो. गरम होण्यामुळं मी उठलो. मी एवढं गरम होत होतं, म्हणलं फॅन का बंद आहे, उठतोय वरती बघतोय तर मम्मी काम करते. तर काय सांगू, मला अजून पण झोप येते, पण आता मी व्हिडिओ काढणार. आता झोप जरा घालवतो मी, तोंड वगैरे धुतो. मम्मीला पण विचारूया काय काम करते, कशाला तू एवढं रात्रीचे रिस्क घेते, काय गरज आहे झोपायचं, तर उद्या संडे. पण आता काय मम्मीला, थांबा जरा समोरचा कॅमेरा लावतो, त्याच्या आधी दाखवतो. बाजूलाच बसले बघा,
काय गरज आहे का एवढ्या रात्री व्हिडिओ काढायची? काय गरज आहे का उठायची? झोपायचं गपचूप. हा औषध काय इकडं बघ.
इकडे बघ, इकडे घाम बघ,
अरे हो, घाम आलाय. मी आता थोडंच राहिले माझं.
डायरेक्ट पाणी येतं, एवढं पूर्ण भिजलोय मी,
कटिंग केल्यानंतर मी शिवायला बसणार होते आणि फॅन लावणार होते.
त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला. मग आता तुझ्यावर आता काय करू, बघ सगळं गरम झालंय.
फक्त आज तर कटिंग करूच आज तर कटिंग करूच तरच मी फॅन बंद केला होता आणि नंतर मी ब्लाऊज कटिंग करताना टाचण्या लावून फॅन बंद.
अरे पण एवढ्या अडीच वाजता काय, उद्या सकाळी करायचे ना, उद्या काय एवढं तुला काम आहे तेव्हा.
अरे गणपती थोड्याच दिवसावर आले तर आजची चोवीस तारीख आहे, आता पंचवीस तारीख लागली बारा वाजल्यापासून.
हे बघा इकडेच झोपलो होतो मी खाली, काय सांगू तुम्हाला.
पंचवीस तारीख ला लागली बारा वाजल्यापासून.
हा
काल चोवीस तारीख होती. थांब, मला ओढणी घेऊन दे. तुला काही समजत नाही, कधी उठतोय व्हिडिओ बनवतोय. हा एवढ्या रात्री.
तर मम्मी बोलते मी ओढणी घेते, कधी पण उठतोय व्हिडिओ बनवतोय. आता तुम्ही मला सांगा, रात्रीचे अडीच वाजलेत, तर तुम्ही कमेंट करून सांगा एवढ्या रात्री काम केलं पाहिजे का, त्याच्याने आपण आजारी पडू शकतो, मला तर असं वाटतंय, म्हणून मी व्हिडिओ बनवतोय.
अरे बाबा, सगळं खरं आहे तुझं, पण तुला बरं नव्हतं.
पण एक वाजेपर्यंत ठीक आहे बाबा, अडीच वाजलेत,
एवढ्या दिवसाचे ब्लाऊज राहिले, ते ब्लाऊजांचा ढिगारा बघ. एवढा एवढं काम पडलंय. आता हे काम सगळ्याला गणपतीला ब्लाऊज पाहिजेत. मला फोनवर फोन येते.
पण हे सगळं खाली झालं होतं, डबल तेवढंच भरले दोन तीन दिवसात, खाली होते भरते, खाली होते भरते. आहे ना,
काही जणांचे मी तुला तब्येत तुझी बरी नव्हती तर मी परत दिले होते. ज्या ताईंनी नेलेच नाही तर त्या मला म्हणतात मला एक एक का होईना द्या. तर तू सांग, सकाळच्या पारी उठून मी घरातला नाश्ता पाणी जेवण वगैरे, उद्या एक तर रविवार आहे, मग त्याच्यामध्ये काही वेळ जाईल.
बरोबर.
तर आता मी कटिंग करून ठेवले आणि जरी मी एखादा तास झोपले समजा, आता समजा मी चार वाजेपर्यंत काम केलं, चार वाजता झोपले आणि परत पाचला उठले तर माझं तेवढं काम होईल ना बाळा? कळतं का तुला सांगितलेलं? तर तू झोप ना, तू कशाला, काय गरज आहे का तुला व्हिडिओ बनवायची आणि उठायची एवढ्या रात्रीची? हा
दिसू दे ना आपल्या गावाकडं, गावच्या लोकांना.
आपल्या नातेवाईकांना किती सविताताई कष्ट करते, रात्रीचे अडीच अडीच वाजता आणि भाडं भरते रूमचं, काय आणते कुठून पैसे चोरून.
मग आता कष्ट तर करायला आणि बघ, जे का दुसऱ्यांना दाखवायसाठी आपल्याला काही गरज नाही दुसऱ्याला दाखवायची. आपले कष्ट आपल्याला माहिती, आपले प्रॉब्लेम.
मी त्याच्यामुळेच मेन व्हिडिओ बनवतोय, कारण असं लय भरपूर काय चाललंय डिसिजन, तुम्हाला काय सांगावं आता, या गोष्टी सांगण्यासारख्या नाहीत. तरी आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या आई कष्ट करते, आम्ही बघतो आणि ते व्हिडिओमध्ये दाखवतो. पण असतं तर काय पर्सनल गोष्टी नाही आपल्याला त्याविषयी बोलायचं, जाऊन द्या. पण त्यामुळेच मी मेन व्हिडिओ बनवला, कारण तुम्ही पण बघितला तर खरंच अडीच वाजलेत. आपण बोलतो दुसऱ्याला की माझी मम्मी नाईट काम करते, डे काम करते, पण नाही शक्य वाटत समोरच्याला, त्याच्यामुळे कसा व्हिडिओ काढलेलाच बरा. कारण सगळं काय खोटं असू शकतो, पण घड्याळ आणि ही बाहेरची रात्र ती कधी खोटी नसणार आहे. तुम्हाला खोटे वाटते तर बाहेर जाऊन पण दाखवतो. एकदम स-, सगळे झोपले असतील एकदम सुमसान,
कशाला कोणाला बाहेर काळोखी कशा उघडतो खिडकी, मच्छर येते.
मच्छर येतील म्हणून मम्मीने खिडकी लावले. पूर्ण काळोखी, सगळे झोपले. नीट बघू शकता, एकदम शांतता, एकदम शांतता. होतो ना बाबा असं कधी कधी की बाबा यूज साठी करतात, असं करतात, तसं करतात.
अरे होऊ दे रे, कोणाला काय वाटेल ते वाटू दे. आपण आपले स्ट्रगल आहे, आपल्याला कष्ट करायचे, तर आपल्याला घर चालवायचंय, आपले प्रॉब्लेम आपल्याला सोडवायचे. बोलायला सगळे येतात, करायला कोण नाही येत. त्याच्यामुळं कोणाला दाखवायची गरज नाही आणि कोणी काही बोललं तर लक्ष द्यायचं नाही, कळलं? मनाला लावून घ्यायचं नाही. कोणी काही बोलू, कोणाला वाटत असेल बाबा मजा करतात, मस्त चाललंय यांचं, पण ते जे कष्ट करतं, जे आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला काय करायचंय काय नाही ते आपण छान करतो.
आता इकडे फार सुया वळून वळून डोळे गेले, फार डोळ्याने दिसायला कमी झालंय.
बिना चष्म्याचं काही दिसत नाही, बिना चष्म्याचं काही दिसत नाही.
मग
आता काय करणार, असू दे रे, आपण आपल्यासाठी करतोय, कोणाला दाखवायसाठी नाही.
पण हे काय आहे म्हणजे काय ब्लाऊज कटिंग करते,
हा कटोरी ब्लाऊज येतं, हे काठापदराच्या साड्या आहेत, याच्यावरचे हे ब्लाऊज येतं, हे कटिंग करायचे.
हे काय ब्लाऊज पीस
हा
कशावरचा?
काठा पैठणी साडी,
पैठणी साडी. ओके. आणि यो
ती पण पैठणी साडीवरचीच आहे.
ही पण पैठणी साडीवरची.
काठापदराच्या साड्यावरची ब्लाऊज येतं. तुम्हाला खरं वाटणार नाही, तुम्हाला सांगते, म्हणजे फर्स्ट टाइम मी शेअर करते की मी टेलर असून माझ्याकडं ब्लाऊज नाहीत घालण्यासाठी. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असून की माझ्याकडे मी एक दोनच साड्या घालते किंवा दोनच ब्लाऊज आहेत माझ्याकडं, है ना नितीन?
हम्म.
म्हणजे मी टेलर असून सुद्धा आणि माझ्या जेवढे माझे कस्टमर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती की मी स्वतःसाठी काहीच करत नाही. स्वतःसाठी म्हणजे असं नाही की मी एखादी साडी हौसाने घेतली मग त्याचं ब्लाऊज शिवले घातले. म्हणजे माझ्याकडे साड्या आहेत, पण खोटं वाटन तुम्हाला, मी ज्यांच्या आधी रूममध्ये राहत होते, आता ह्या रूममध्ये मला नऊ वर्ष झाले, नऊ वर्ष चालू आहे. आणि याच्या आधी मी जिथं राहत होते तिथं त्यांच्या रूममध्ये एवढ्या वर्ष राहिली. म्हणजे माझे व्हिडिओ सगळे बघतात, ज्या ज्यांच्या मी शेजारी राहिले, ज्या गावात राहिले त्यांना सगळ्याला माहिती आहे. आणि माझे शेजारी पाजारी सगळेच व्हिडिओ बघतात. तर आमच्या ज्या आधीच्या माझ्या घर मालकीण होत्या त्यांनी मला मुलगी मानलेलं आहे, तर त्या पण हे व्हिडिओ बघतात. तर त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये त्यांनी मला घेतलेली साडी अजून तशीच आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज शिवला नाही. आता त्याच त्यांचा नातू आहे, तर तो नातू मला वाटतं दुसरीला किंवा तिसरीला असेल नाही का नितीन, पण त्याच्यावरचं ब्लाऊज सुद्धा मी शिवलं नाही आणि साडी तशीच आहे.
हम्म. बरोबर.
कधी जर अशी वेळ आली कधीतरी तुमच्यासोबत मी शेअर करेन, माझ्याकडे साड्या आहेत आणि कधीच्या आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर सुजाताईने साडी घेतली होती, त्याला पण दहा बारा वर्ष झाले असते, सेम साड्या आणल्या होत्या आणि ती साडी सुद्धा अजून तशीच आहे.
बरोबर. हा.
ती पण मला म्हणती असा पहिल्या पहिल्यांदाच असा टेलर बघितलाय नाही का.
बरोबर.
तर ज्या माझ्या जवळून ज्या मला ओळखतात किंवा ज्या ज्यांचं माझं एकदम जवळचं नातं आहे, जवळून बघितलंय त्यांनी मला, त्यांना सगळ्यांना माहिती की चला आता हा झोपणार तर नाही, आता हा व्हिडिओ काढल्याशिवाय राहणार नाही.
मी आता दूध गरम करून पिणार, त्यात मध टाकणार आणि मग झोपणार.
हे एवढ्या रात्री कुठं असं काही पण उलट सुलट नाही टाकायचं, काय पण युट्यूबला बघून काय पण नको करूस, मध टाकतो नाही टाकतो.
हा. काय नाही होत. पण दूध तरी प्यायला जमलं ना.
हा तू दूध पी, म्हणजे तू तर झोपणारच नाही का?
झोप आली पाहिजे. हा
झोपणारच नाही आता तू?
ना, थोड्या वेळ तू जागे पर्यंत अर्धा तास, नाही ते मग डबल उद्या.
मग तुला भूक लागले का?
हा, भूक नाही लागली, पण आता उठलं तर पाणी पिण्याऐवजी आता दूध पिऊनच झोपतो, म्हणजे झोपेन शांत.
तुला भूक लागली?